अशी कुरकुरीत चकली बनवण्यासाठी भाजणीची रेसिपी मी तुम्हाला कालच शेअर केली होती. आता त्या भाजणीपासून चकली कशी बनवायची हे तुम्हाला सांगते. आता मी इथे हे मोठं पातेलं घेतलेलं आहे. तर आपण ज्या पातेल्याने पीठ मोजून घेणार आहोत ना, आपल्याला तेवढंच पाणी घ्यायचं आहे. त्यामुळे मी इथे आता ही दोन पातेली घेणार आहे पीठ मोजून. म्हणजे जेवढं पीठ असेल तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी आता इथे दोन मोठी पातेली घेत घेतलेली आहेत. आता एवढं मी पीठ काढून घेते एका ह्याच्यामध्ये. हे बघा, आता हे वरून थोडंसं फक्त आपल्याला दाबून घ्यायचं आहे, पूर्ण दाबून घ्यायचं नाही आहे. अल अल्लाद दाबून आपल्याला फक्त मोजून घ्यायचं आहे. असं परफेक्ट प्रमाणामध्ये पातेलं आपल्याला तयार करून घ्यायचं. आता मी हे एका कटो बाऊलमध्ये काढून घेते आणि आता पुन्हा सेम असंच अजून एक पातेलं मी भरून घेतलेलं आहे. पुन्हा आपल्याला हेही पातेलं बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजे मी दोन पातेलींची चकली बनवणार आहे एवढ्या पिठाची. सगळ्या वस्तू प्रमाणामध्ये घेतल्या ना की चकली एकदम परफेक्ट बनते. आता काय करायचं, मी उकड काढून घेणार आहे. तर ज्या पातेलीने मी दोन पात पातेली पीठ घेतलं होतं त्याच पातेलीने सेम मी दोन पातेली पाणी घालणार आहे. कारण की जेवढं पीठ आहे तेवढं पाणी घ्यायचं आहे. मग आता तुम्ही ज्यावेळा बना बनवाल त्यावेळा जेवढं पीठ घ्याल ना तेवढंच पाणी घ्यायचं. पाणी इथे गरम करायला ठेवायचं. तोपर्यंत इथे मी साधारण दोन मोठे चमचे ओवा घेतलेला आहे. तो हातावर छान क्रश करायचा आणि मग हा ओवा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा पाण्यामध्ये. आपण पाण्यामध्ये उकड काढणार आहोत, त्यामुळे आपण नुसतं पाणी घेऊन गरम करून त्याच्यामध्ये ओवा घालून घेतलेला आहे. आता पांढरे तीळ घालायचे आहेत. दोन मोठे चमचे चांगले पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. नंतर दोन मोठे चमचे मी इथे लाल तिखट घालणार आहे तिखटपणासाठी, त्यामुळे इथे लाल तिखट दोन मोठे चमचे घालून घेतलेले आहेत. आणि आता चवीप्रमाणे आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. साधारण अंदाज येतोच आपल्याला की आपल्याला किती मीठ घालायचं आहे, त्याप्रमाणे चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. मीठ घालून झालं की मग ह्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं. दोन मोठे चमचे मी इथे तेल घातलेलं आहे. आता हे सगळं घालून झाल्यानंतर उकळी येईपर्यंत याला छान जरा हलवून घ्यायचं. व्यवस्थित सगळे जे आपण जिन्नस घातलेले आहेत ते एकजीव झाले पाहिजे या पाण्यामध्ये. आणि मोठा गॅस करून ठेवायचा, म्हणजे छान अशी उकळी येईपर्यंत ठेवून द्यायचे आपल्याला हे. याला कलरही खूप छान येतो. याला हळद मी घालत नाही कारण की हळदीच्या कलरची गरज पडत नाही, चकलीचाच पिवळा कलर खूप छान येतो. आता इथे काय करायचं, गॅस बारीक करायचा आधी आणि या उकळत्या पाण्यामध्ये जे दोन पातेली आपण पीठ काढून ठेवलं होतं ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. म्हणजे आपलं प्रमाणामध्ये बरोबर जेवढं पाणी तेवढं पीठ होऊन जातं. आता हे पीठ ह्याच्यामध्ये काढून घेतल्यानंतर छान व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपण ह्याची उकड काढून घेणार आहोत, त्यामुळे मी आता हे छान पीठ काढून घेतल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं. चकली बनवायला सोपी आहे ही आणि तुम्ही या प्रमाणामध्ये बनवलीत ना तर मी तुम्हाला गॅरंटीने सांगते तुमची चकली ब बिलकुलही बिघडणार नाही. तुम्हाला जर भीती वाटत असेल तर तुम्ही एक वाटीभर आधी पाणी घेऊन वाटीभर पीठ घेऊन त्या प्रमाणामध्ये थोडं थोडं सगळं जिन्नस घालून तुम्ही ट्राय करून बघू शकता आधी चकली कशी कुरकुरीत होतीये की नाही, आणि मग नंतर तुम्ही पूर्ण चकलीचं पीठ मळू शकता. असंही तुम्ही करू शकता. पण आता मी जवळजवळ पंधरा वर्षे झाले मी अशा पद्धतीने चकली बनवते, त्यामुळे ती कधीच बिघडत नाही. आणि अशा पद्धतीने चकली बनवली ना की खरंच बिलकुलच बिघडत नाही आणि छान खुसखुशीत होते, एकदम कडकही होत नाही आणि मऊही पडत नाही, परफेक्ट प्रमाणात चकली तयार होते. हे बघा, आता मी ह्याची उकड काढून घेतलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि ह्याच्यावरती एक मोठं ताट ठेवून द्यायचं. तोपर्यंत काय करायचं, एक बाकीची तयारी करून घ्यायची आणि मग काय करायचं, एखादं पातेलं किंवा घमेलं घेऊन जेवढं पीठ तुम्हाला मळून ठेवता येईल ना तेवढं मळून ठेवायचं. सगळं पीठ एकदम मळून ठेवलं ना की ते थंड होतं आणि मग चकली पडायला जरा त्रास होतो. त्यामुळे काय करायचं, थोडं थोडं पीठ घ्यायचं, ते छान असं मळून घ्यायचं. आता हे खूप गरम आहे पीठ, त्यामुळे मी आपलं पावभाजीचं जे स्मॅशर आहे ना त्याच्याने आधी दाबून घेते, किंवा तुम्ही कुठल्याही भांड्याने असं दाबून घेऊ शकता. आणि थोडं थंड झालं ना की मग हाताने ते खूप छान असं मळून घ्यायचं. ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, पाणी घातलं ना की मग ह्याला काटे येत नाहीत छान व्यवस्थित असे आणि चकली एकदम मऊ होते. त्यामुळे पाणी शक्यतो नाहीच घालायचं, असं छान मळून घ्यायचं. मळून घेतल्यानंतर मग असं एक लाटी तयार करून त्या आपण गोळा जो आहे तो सोऱ्यामध्ये घालून घ्यायचा. हे बघा, आता चकलीचा सोऱ्या मी घेतलेला आहे ह्याच्यामध्ये. आता सोऱ्या भरेल तेवढा आपण ह्याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं व्यवस्थित आणि चकल्या पाडून घ्यायच्या. खूप सोपं आहे चकल्या पाडायला सुद्धा. आता हा सोऱ्या आजकाल नवीन मिळतो, नाही तर आधी लाकडी सोऱ्या असायचा. माझ्याकडे अजूनही आहे लाकडी सोऱ्या. लाकडी सोऱ्याने आपल्याला खूप दाबावं लागतं. आता इथे वरून जी फिरकीचा सोऱ्या असतो ना त्याच्याने सहज चकली पडते. हे बघा, आता तुम्ही बघू शकता ह्याला काटाही किती सुंदर आलेला आहे चकलीला आणि चकली झालेलीही म्हणजे पडतीही व्यवस्थित, बिलकुलही ती तुटत नाही आहे. हे बघा, खूप छान असा काटा येतो चकलीला. आपण ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे ना, त्यामुळे व्यवस्थित असा काटा येतो. चकल्या किती सुरेख पडतायत तुम्ही बघू शकता. आणि ह्याला हळदीचीही गरज नाही, एकदम परफेक्ट कलरही आलेला आहे चकलीला, त्यामुळे ह्याला हळदी हळदीचीही गरज पडत नाही. असेच आपण एकदमच सहा सात चकल्या पाडून घ्यायच्या. साधारण चकली करताना आहे ना दोघी जणी लागतात, एकीने तळायची असतात आणि एकीने चकली पाडायची असते. इथे आई आलेली आहे माझ्या मदतीला, त्यामुळे आई तळणार आहे आणि मी चकल्या पाडून देते आईला कायमच. आता इथे तेल आपलं तळ गरम झालेलं आहे की नाही बघण्यासाठी आधी एक छोटीशी पिठाची गोळी याच्यामध्ये घालून टाकायची आणि बघायचं तेल आपलं गरम झालेलं आहे की नाही ते. आता ही गोळी अशी जर वरती येत असेल तर आपलं तेल व्यवस्थित परफेक्ट गरम झालेलं आहे. आता तळणीमध्ये चकली टाकताना चकली एकदम काठावर नाही सोडायची, थोडीशी मध्ये सोडायची. आधी मी एक चकली सोडली आणि ती काठावरच सोडली आणि ती तुटली, त्यामुळे मला ती काढावी लागली. म्हणून तुम्हाला सांगते की ते मध्ये घालायची चकली, काठावर नाही सोडायची, नाही तर ती चिटकून बसते आणि ती तुटते. हे बघा, आता ह्या कशा मी व्यवस्थित मध्ये सोडल्या आणि कशा परफेक्ट अशा तळणीत बसलेल्या आहेत. काठावर थोडीशी अशी म्हणजे साईडला सोडली ना की कढईला चिटकते आणि तुटते.
परफेक्ट अशा चकल्या आपल्या इथे तयार होतात. बारीक गॅसवरती चकल्या तळायच्या आहेत, फार जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही, नाहीतर चकली वरून छान कलर चेंज करते पण आतून कच्ची राहते आणि मग ती मऊ पडते. त्यामुळे बारीक गॅसवरती अशा कडक होईपर्यंत चकल्या छान तळून घ्यायच्या. आपल्याला हातालाच कळतं साधारण चकली ही मऊवरनं कडक झालेली आहे ते, आणि मग काढून घ्यायच्या. चकल्या खूप सुरेख तयार होतात. तुम्हीही नक्की ह्या पद्धतीने ट्राय करा. तुमची चकली कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी साध्या सिंपल रेसिपीज माझ्या चॅनलवरती आणत असते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा चकली नक्की ट्राय करा. या दिवाळीला तयार केली तरी चालू शकते. परफेक्ट चकली तयार होते, बिलकुलही चुकणार नाही अशा पद्धतीने केली तर. भाजणीची रेसिपी मी कालच माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, नक्की बघा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.